नमस्कार सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत बांधव त्या सर्व परिवाराकरता संपूर्ण देश जागून आला एकशे चाळीस कोटी भारतीय जागून चाले आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजी आणि देशाच्या सैनिका करता प्रचंड उत्साह या देशामध्ये तयार केला संपूर्ण राज्यभर तिरंगा यात्रा झाल्या आणि या देशाच्या आपल्या सैनिकांना मजबूतीने पाठिंबा दहशतवाद्याच्या विरुद्ध तयार केला त्याबद्दल मी मातक समाजाचेही या ठिकाणी मनापासून आभार मानतो yes. तिरंगा यात्रेमध्ये आपण सर्व समाजी झाले आणि आता तर मी तुम्हाला याकरता आभार मानतो भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पडता अध्यक्ष म्हणून माननीय देवेंद्र फडणवीसांचं सरकार आपल्या महाराष्ट्राचं सरकार या महाराष्ट्रात येण्याकरता ज्या पद्धतीने आपण सर्वांनी प्रचार प्रसार केला महाराष्ट्राचं सरकार आणण्याकरता ज्या पद्धतीने प्रत्येक घरावर आपण गेलो आणि या महाराष्ट्राचे आतापर्यंतचे सर्व इतिहास तोडत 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 महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतो म्हणून देवेंद्र फडणवीसजी यांच्यावर मासल समाजाने विश्वास दर्शवला आणि महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्र फडणवीसांचं सरकार आणण्याकरता समाजांनी ज्या पद्धतीचं मतदान केलं मी तुम्हाला पक्षाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी नतमस्तक <स्थाँ> होतो तुमचे या ठिकाणी अभिनंदन करतो आभार मानतो आपलं सरकार आणण्याकरता तुम्ही काम केलं आणि आज मला या ठिकाणी या व्यासपीठावर या ठिकाणी या मोर्चामध्ये आमचे लोकप्रिय आमदार जो युवा आमदार त्याला विधान परिषदेमध्ये आम्ही सांगितलं होतं देवेंद्र फडणवीस की अमित गोरखेंनी विधानमंडळात दिसतिमात विधानमंडळामध्ये अमित गोरखेंना त्या ज्या पद्धतीने विधान परिषदेमध्ये आपण शब्द दिला होता आरटीच्या जेव्हा आंदोलनाच्या वेळी आरटीच्या आंदोलनाच्या वेळी निघालो होतो तेव्हा शब्द दिला होता देवेंद्र फडणवीस सरकार आणि एकनाथ शिंदे सरकारनी या ठिकाणी आरटी तयार होईल आठवी बजेट मिळेल पुण्याचं आपलं स्मारक तयार होईल जे जे शब्द देवेंद्र फडणवीस दिले आपल्या सरकारने दिले आपल्या केंद्र सरकार मोदीजीने दिले आपल्या सर्वांना दिले माझा दावा नाही की आम्ही सार बदलला आहे माझा दावा नाही की आम्ही सार बदलला आम्ही जी पण माझा दावा आहे इमानदारीनं सर्व बदलण्याचा प्रयत्न आमचं सरकार करता आहे पार्टी करते आहे खऱ्या अर्थान या ठिकाणी माझ्या प्रयत्न करतो आज या ठिकाणी लक्ष्मणराव ढोबळेजी माजी मंत्री दिलीप कांबळेजी श्री ससानेजी माजी आमदार माजी आमदार राम चव्हाण मारुती वाळेकर सुधार झुप्पे पंडित सूर्यवंशी सतीश ताटे आणि या ठिकाणी अनिल सौंदडे व्यासपीठावरती अनेक नेते माथेवर हो आहेत मी त्यांची क्षमा मागतो काही नाव मी घेऊ शकलो हो नाही आणि तुमच्या समोर मी क्षमा मागतो मला अभिमान आहे ज्या व्यासपीठ आहे ज्या पद्धतीचे तुम्ही या ठिकाणी ही जी मोर्चा काढला आहे आता मातर समाजाने जी मागणी केली आहे सकल मातर समाजाची जी मागणी आहे वगीकरणाची

सरकारला ते करावंच लागेल सरकार करत आहे त्यामुळं चिर्चा करू नका सुप्रीम कोर्टाने आदेश दिले बरे आदेश इमानदार न पाळण्याकरता इमारतीनं इमानदार न पाळण्याकरता सुप्रीम कोर्टाचे जे आदेश आहेत ते इमानदार न पाळण्याकरता चांगलं सरकार पाहिजे उत्कृष्ट मुख्यमंत्री पाहिजे आता सरकारी चांगलं आहे सरकारी आपलं आहे आपलं सरकार आपलं सरकार आहे आणि देवेंद्र फडणवीस सरकार एक कर्तव्य दक्ष मुख्यमंत्री महाराष्ट्रामध्ये आहे त्यामुळं हो आता आपल्या पार्टीला कोणी थांबू शकत कोणी थांबू शकत नाही आपल्या सकल आपल्या सकल संपूर्ण समाजातल्या लोकांनी मी पंधरा दिवसाच्या आतमध्ये देवेंद्र फडणवीस जीकडे एक बैठक या सात मी वारंवार सांगतो आहे या पद्धतीने येणार मी सात पंधरा दिवसाच्या आतमध्ये पंधरा दिवसाच्या आतमध्ये माननीय देवेंद्रजीकडे स्वतः मी आणि आपल्या व्यासपीठावरचे सर्व नेते त्या बैठकीला हजर राहतील आणि सातही मुद्द्यांची बैठक सातही मुद्द्यांची बैठक माननीय देवेंद्रजीकडे मी या ठिकाणी लावण्याचा शब्द आपल्याला देतो आहे पंधरा दिवसाच्या आतमध्ये पंधरा दिवसाच्या आतमध्ये या सात मुद्द्याची बैठक मी माननीय देवेंद्रजीकडे लावण्याचा या ठिकाणी निर्णयचा माननीय देवेंद्रजीकडे लावण्याचा आपला स्वतः देतो आहे आणि मला विश्वास आहे ज्यापीठावरचे ज्या पद्धतीचं नेतृत्व या ठिकाणी आहे मात्र समाजाला न्याय देण्याकरता या ठिकाणी ना खाली तुम्ही सर्व बांधव बसलेले आहे तुम्हाला सर्वांना मी विश्वास देतो माननीय देवेंद्रजी जेव्हा बैठक घेतील तेव्हा संपूर्ण विषयाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही संपूर्ण विषयाला न्याय मिळाला किंवा राहणार नाही अभिनंदन केलं पाहिजे आज अभिनंदन केलं पाहिजे माननीय प्रधानमंत्री मोदीजीनी आता आपल्या समाजाला न्याय देण्याकरता अत्यंत महत्वाचा दरवाजा उघडला तो दरवाजा कुठला आहे आता इमानदारीची जास्त जनगणना माननीय मोदीजीनी माननीय मोदीजींनी या ठिकाणी करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे आणि मी मला दाव्याने सांगतो तुम्ही इतके जागृत झालेले तुम्ही इतके जागृत झालेले वरचे आणि खालचे नेते कारण तुम्ही मोदींचं ऐकलं मोदींचं काय ऐकलंय तुम्ही काय ऐकलं समाजाने आणि मी अभिमान झालं तुम्ही एक मोठे टक्के ऐकली आहे मोदींची मोठी गोष्ट ऐकली आहे काय सांगितलं मोदीजीनी

हे हो व्यवस्थित कमजोर नाहीये हे व्यवस्थित बघा कसं आहे गडचिवारी पासून तर मुंबई पर्यंत मुंबई पासून नंदुरबार पर्यंत चौदा कोटी जनतेमध्ये जेवढा मातक समाज आहे ना या मातक समाजावर कोणी अन्याय करू शकत नाही दिवस बघू बंदू बघ निवट म्हणून लक्षात ठेवायचं काय लक्षात ठेवायचं काय लक्षात ठेवत या सकाल मराठी सकाल या ठिकाणी मात्र समाज मोर्चा काय घेऊन जात पुरसा काय घेऊन जात तुम्ही आपल्याला तुमची जनगणना सुरू झाली आहे की होईल आता नवीन जनगणना सुरू झाल्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती होईल जनगणना सुरू झाल्यानंतर जेव्हा जनगणनेचा आकडा येईल तेव्हा तुम्हाला मात्र जा समाजाला संपूर्ण त्या ठिकाणी तुमची जनसंख्या हे किती आहे हे संपूर्ण माहीत पडल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचा हक्क मग कोणी टाळण्याशिवाय राहणार नाही कारण जनगणना आधी आपला समाजाचं जे काही चुकीची नोंद झाली होती ती आता क्लिअर होईल आणि त्यामुळे जनगणना जन झाल्यानंतर जन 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 मात्र कोणी समाजाला मागे ठेवू शकत नाही आणि म्हणून मग जोडा टाळ्या बाजूला आपण स्वागत केलं पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी सर्व समाजाच्या लोकांच्या समाजाच्या पदवी पदाधिकाऱ्यांना पंधरा दिवसात मी देवेंद्रजीकडे बैठक लावतो मी स्वतः महसूल मंत्री हजर राहतो देवेंद्रजी निर्णय दे करून देतील पण महसूल मंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी घेतलेल्या निर्णयाचा सरकारमध्ये फालोअप करण्याचं कार्यालय कुठलं आहे ते महसूल मंत्र्याचं कार्यालया राहील त्याची काळजी करू नका कारण ते सांगितलं आहे मी पक्षाचा अध्यक्ष आहे महसूल मंत्री आहे सांगितलं आहे मी निर्णय घेऊन देईल पण त्या निर्णयाचा संपूर्ण फालोअप करण्याची जबाबदारी माझ्याकडे काळजी करण्याची गरज नाही एक एक निर्णयाचा फॉलो एका एका निर्णयाचा फालो मी करेल माझा ऑफिस करेल आम्ही खोके सर्व लोक माझ्या ऑफिसमधन समाजाला न्याय देण्याचा निर्णय करेल आपण आपण आप काही काळजी करू नका ज्या विश्वासाने ज्या विश्वासाने देवेंद्र फडणवीस सरकार आपण आणलं आहे ज्या विश्वासाने मोदी सरकार आपण आलेला तो विश्वास आमच्या डबल इंजिन सरकार कायम ठेवेल

नवोदी वस्ता त्यांचं जे स्मारक सुरू आहे माननीय प्रधानमंत्री मोदींना त्या ठिकाणी आणण्याची जबाबदारी त्यांनी मला आहे मी नक्की प्रयत्न करीन आणि माननीय प्रधानमंत्री मोदी त्या ठिकाणी आले पाहिजे याबद्दल एक पक्षाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी जे मला माझ्या अधिकारात ते करण्याचा मी प्रयत्न करीन एवढंच वचन आपल्याला देतो आणि सर्वांना विदर्भातन मराठवाड्यातलं पश्चिम महाराष्ट्रातलं उत्तर महाराष्ट्रातलं आमचा मात्र समाजाच्या कार्यकर्ता वैद्य भाऊ आलाय तुम्हाला सर्वांना समर्थक होतो सर्वांचे खूप खूप